खोताडे सामन्याला सुरुवात करतायत. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या आणि संघाकडून पहिलं षटक. आई विठलाई या संघाकडून सुरेख असा टाकला चेंडू,
जातो कुठं?
एका धावेवर समाधान. एका अवांतर धावेने संघाचा श्रीगणेशा होतोय.
अरे यार, अरे यार, चप्पल
हे काय म्हणतात ते?
पुन्हा एकदा सुरेख असा टाकला चेंडू.
पत्तू.
एक रे एक. हा, ते दोन आहे ना. ते एक आहे, एक एक आहे, एक आहे, हो, एक एक आहे रे. इमानदारी कसं करतो?
दोन काय?
पंचांनी 2 धावा डिक्लेअर केले आहेत. या 2 धावांनी संघाच्या खात्यात भर धावसंख्या होते 3. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू आणि तेवढाच सुरेख फटका. बॅट आणि बॉलचा योग्य तो संगम आणि 4 धावा. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, पुन्हा एकदा 2 धावा वसूल करतो. या 2 धावांनी संघाच्या खात्यात बरोबर ते धावसंख्या होते 9.
आपल्याला पण घ्या काय मध्ये मध्ये.
बिनबाद 9. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. सुरेख असा फटकेबाजी होते, सुरेख असं क्षेत्ररक्षण होतंय.
धाव धाव.
एवढा उंच बॉल का एक आराम येतो.
आई विठलाई या संघाकडून षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज आणि सुरेख असा फटका.
फोर.
4 धावावर समाधान. धावसंख्या 13. दरम्यान पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर संघाची संख्या 13, बिनबाद 13.
ए श्रीकांत,
लवकर संपलं रे. जरा बॉल मोज.
सहा बॉल ना?
झाले काय?
पहिला डॉट.
त्याला सांगून ठेव बाबेला.
एक, दोन.
त्याला म्हण पहिला मारलं नाही तर मग सिक्स मार.
नाही मग आहे ना तीवर.
सिक्स मारायला सांग मग.
नेऊन टाक मग तिकडे. हा पेटव.
शुभम वैयक्तिक कोट्यातील पहिलं, संघाकडून दुसरं षटक. शुभम
बाब्या.
एक छोटासा असा गोलंदाज, अतिशय सुरेख अशी गोलंदाजी करतो.
ते बड्डे मग मारू नको, लागेल त्याला.
मला पाठवा रे कुठेतरी.
शुभम आपल्या षटकातील प्रथम चेंडू टाकण्यास तयार.
मस्त.
सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा, निश्चितच 4 धाव वसूल करतोय.
बाब्या सहा मार.
पहिल्या चेंडूवर योग्य तो समाचार गोलंदाजाचा प्रितेशाने घेतलाय. धावसंख्येत भर, धावसंख्या 17. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, गच्चा क्षेत्ररक्षण, 2 धावा.
तो नाही पप्प्या काय पप्प्याला
धावसंख्येत भर. अतिशय सुरेख अशी फलंदाजी म्हणावं लागेल महापुरुष लावगणवाडी या संघाकडून. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख मारला फटका, निश्चितच 4 धावा.
मग आमचं बुवा पुढे बसलेत.
एक छोटासा गोलंदाज आपल्या गोलंदाजीचा नमुना पार
तर कोच कोच
कोच बघा कोच.
करताना
कोच पुढे बसायला पाहिजे बाबा.
आपली मजा बॉलिंग मध्ये आहे.
प्रितेशाला अतिशय सुरेख अशी फटकाबाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा सुरेख मारा, 2 धावा देऊन जातोय.
बॉलिंगवरच आहे.
धावसंख्येत भर पडते. सुरेख अशी गोलंदाजी करतो. पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू आणि हा चेंडू मात्र निर्धाव.
काय साला बॉल मारला नाही बघितलं काय?
यॉर्कर मारला.
अचूक टप्प्याची गोलंदाजी करण्यात यशस्वी आहे गोलंदाज. षटकातील पुढील चेंडू प्रितेशाला सुरेख टाकला चेंडू, हा चेंडू देखील निर्धाव. दरम्यान दुसरं षटक संपतंय. 2 षटकाअखेर संघाची संख्या 25.
भरपूर झाला 40च्या वर.
यापुढे सामना महालक्ष्मी खानू वर्सेस बर्डे नागलेवाडी.
40
दोन्ही संघाच्या कर्णधारांना नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी यायचं आहे.
कोण कोण नागलेवाडीचं कोण?
नागलडे
आणि
नागलेवाडी नाही
खानू मला
महालक्ष्मी ना?
दरम्यान वैयक्तिक कोट्यातील पहिला संघाकडून तिसरा आणि हाणामारीचं षटक विपुल आयविठ्ठल या संघाचा एक नावाजलेला गोलंदाज, त्याचप्रमाणे समोर आहे तो महापुरुष लावगणवाडी या संघाचा अष्टपैलू खेळाडू श्रीनाथ. षटकातील पुढील चेंडू प्रथम चेंडू घेऊन हाणामारीचा षटक, सुरेख टाकला चेंडू, मात्र पंच नो घोषित करतायत. अवांतर एक धाव भेटते. एकूण 2 धावांनी संघाच्या खात्यात बरोबर ते धावसंख्या होते 27, बिनबाद 27.
सोलपडून मार. अरे सोलपड लगेच उडी मार, मग सोलपडून मार.
सुरेख अशी फलंदाजी होते, सुरेख अशी गोलंदाजी होते दोन्ही संघाकडून. अतिशय सुरेख असा सामना बघायला मिळतोय.
घाबरला वाटतं. मागून तिकडून पुढून करायचं ना, तिकडून करायचं ना, तिकडून स्टँडच लावून ठेवायचं ना स्टेजवर.
कुठं?
विपुल आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास तयार. सुरेख चेंडू, सुरेख मारा, योग्य तो समाचार. 4 धावांसाठी धावसंख्येत मात्र भर.
निल्यावर कॅमेरा मार एकदा, काय नसतं ना मार.
पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, पंच नो घोषित करतायत. या 5 धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या होते
बॅटिंग बॅटिंग करत चप्पल तुटले ते बघ.
36, बिनबाद 36. तिसऱ्या आणि अंतिम षटकाचा खेळ चालू आहे आणि सुरेख असं क्षेत्ररक्षण होतोय. चेंडू निर्धाव जातोय. आपल्या संघासाठी अतिशय सुरेख अशी फलंदाजी करताना दोन्ही फलंदाज अजूनही मैदानात, सलामीचे सलामी दोन्ही अजूनही मैदानात आहेत.
एक जिंकू दे अजून 10 मॅच भेटतील.
प्रितेश आणि श्रीनाथ. पुन्हा एकदा सुरेख मारा, मात्र एक धाव, एका धावेवर समाधान. धावसंख्या 37.
ए मुन्ना, तू काय बोलू नको.
काय टाकतो रे?
त्या मानवची चप्पल तुटले ती बघ.
कोण आहे रे तू? तसंच हवं वाटतं.
विपुल आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन श्रीनाथ याला.
बसाव बसावायला.
बॉल
हा राहू दे, चल जातोय.
चेंडू निर्धाव.
बसव बसव
जास्त स्कोर केला मॅला बरं आहे ना, वाईट नो टाकणार नाही ना. तेव्हा म्हणतोय जास्त स्कोर बरं म्हणून.
बसव. अरे काय रे,
अरे काय मस्त वाईट बॉल रिव्हर्स मारतो.
वाईट बॉल नाही खुला हा
आम्ही याला जो मगाशी मारायचा नो तेव्हा नाही राहिला सोलपटवून.
याची नोंद गिनीज बुक मध्ये होऊ शकते.
घ्यावे लागणार.
दरम्यान सुरेख चेंडू, चेंडू निर्धाव झाला आणि या चेंडूवर मात्र खणखणीत चौकार मारतोय.
वाईट बॉल रिव्हर्स मारतो.
मग आणखी एक बॉल भेटला असता. होय बघ हे काय
हा हा
धावसंख्या 41, 42 या धावसंख्येचं आव्हान.
दुसरे कोण? नदीत चढू जाऊ दे नदीत.
42 या धावसंख्येचा मापक असा आपल्या संघाचे.
अरे बापरे,
त्याला बॉल दिसत काय? चालू केलं काय?
तीन चार नाही आता गेला.
हा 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 लागते रे सुद्धा.
मुन्नाचा टी शर्ट
त्याचप्रमाणे पाठीमागे उभे ते बॉलिंग कोच पंकज ठीक,
कुठं आहेत
पंकज टी कुठे आहे?
ते? काय समोर आहेत, समोर समोर.
हां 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 बरोबर.
ए रम्या,
श्रीकांत
श्रीकांत,
श्री श्री श्री
नो नाम्या
विपुल स्ट्राईकला तो विपुल. श्रीकांत आपल्या षटकातील प्रथम चेंडू घेऊन सुरेख टाकला चेंडू, सुरेख समाचार.
गेला.
पहिल्या चेंडूवर घणाघाती वार आणि 4 धाव वसूल.
हाईट आहे ना,
हा
या 4 धावांनी वैयक्तिक स्वतःचा आणि संघाचा खाता खोलतोय श्रीगणेश होतोय.
होय होय.
धावसंख्या 4. पहिल्या षटकाचा खेळ चालू. पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा 4 धावा.
तर नाम्याला आतला
अतिशय सुरेख अशी फलंदाजी करतो विपुल.
आधी सांगायला गेलाय काय तिकडे आणि मग
पाहूया कोणत्या पद्धतीने आता गोलंदाजी करतोय श्रीकांत.
त्याला जोर दे रे आता.
सलग 2 चेंडूवर 2 चौकार मारण्यात यशस्वी झाला होतो. आई विठलाई या संघाचा
अमोल, तुम्ही खेळणार आहेत की नाही? अमोल नाही,
सलामीचा सलामीवीर विपुल. पुन्हा एकदा सुरेख असा टाकला चेंडू आणि हा चेंडूवर मात्र सुरेख क्षेत्ररक्षण होतोय.
मारेन मी त्याला.
धाव वाचवण्यात यशस्वी होतोय. चेंडू निर्धाव जातोय.
पंख्या काय सांगतोय बघ त्याला बॉलिंग
षटकातील पुढील चेंडू घेऊन गोलंदाज तयार, फलंदाज तयार. पुन्हा एकदा सुरेख फटका.
संख्या काय सांगतोय म्हणजे आज आमच्याकडे प्रॅक्टिस करायला आला होता.
पंख्या
हा?
4 चेंडू मधले 3 चेंडू सीमा पार पाठवण्यात यश आलंय ते आई विठलाई या संघाच्या खेळाडूला.
सोडून
धावसंख्या 12. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, तोच
इझिली पुश करतोय.
हो
नतीजा. 4 धावांनी संघाच्या खात्यात भर.
16.
धावसंख्या 16,
स्लो टाक स्लो,
हां
बिनबाद 16.
तरी पण फास्ट टाकतोय.
चेंडू निर्धाव. माफ करा, डॉट बॉल.
श्रीनाथ श्रीनाथ स्लो टाकायचा
षटकातील पुढील चेंडू घेऊन
तरी पण फास्ट टाकतोय. अरे शाबास रे
हा बघ
आणि अतिशय
दादा, घेतलास ना, घेतलास ना.
आला आलाय.
सुरेख असं क्षेत्ररक्षण करण्याच्या नादात एक चेंडू सीमापार घालवलाय तो आमचे बंधुराज चिन्मय घाणेकर
पास झाले ना बॉल रे.
हा
यांनी संघाच्या खात्यात 4 धावांची भर करून दिले. धावसंख्येत भर 20.
गाडीला किक मारू काय?
पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या 20.
7 चेंडू मधले 5 चेंडूवर 5 चौकार मारण्यात यशस्वी झालाय विपुल.
आता माया होणार असेल. आता काय होतं मरू दे.
आता हा.
किती पाहिजे?
दरम्यान वैयक्तिक वाड्यातील पहिल्या संघाकडून दुसरं षटक महेश त्याची जागा, सॉरी महेश स्ट्राईकला येतो सत्या.
आई चांगली आम्हाला विचारायला नको, डायरेक्ट काढून पण तयार होणार आहे.
सुरेख टाकला चेंडू, चेंडू निर्धाव. 42 या धावसंख्येचा पाठलाग करताना उतरलेला आहे विठलाई या संघ
अरे शाबाश
हा बघ मस्त.
आणि हा मात्र नो चेंडू.
शाबाश शाबाश.
लय लांब.
अवांतर एक धाव, एकूण 2 धावा.
अजून एक मॅच बघूया आपण नागलेवाडीची,
या 2 धावांनी संघाच्या खात्यात भर.
नागडी बघूया जाऊ.
धावसंख्या 22.
कारण यांचे पराक्रम समजायला लागले.
हा.
आवाज येतोय ना तेव्हा गेला गेला पाहिजे.
मग
महालक्ष्मी खानू या संघाने निर्णय द्यायचा आहे.
हे काय बघणार नाही परत मॅच.
महेश सूर्य कसा टाकला चेंडू,
अरे अरे अरे
अरे घे ना.
पुन्हा चेंडू निर्धाव.
असं काय करतो
म्हणजे सत्याचं काही खरं नाही होते.
त्या.
महेश आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सत्य आला आणि गच्चा क्षेत्ररक्षण.
हा हा भेटतोय बघ. भेटतोय बा.
4 धावा देऊन जातो.
जरा कोण आहे तो?
या 4 धावांनी संघाच्या खात्यात भर.
ना.
धावसंख्या 26.
पुन्हा
दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर आहे.
हाईटचा उपयोग नाही केला.
42 या संख्येचं
नावावर नाही लिहिलंय, नावावर लिहिलंय, नावावर
ओरीत मार खातात तुला,
आव्हान दिलंय ते
तयार
हा वरच ना.
ओरीत मार खातात.
महापुरुष लावगणवाडी या संघाने विठलाई या संघाला.
काढून घेतात.
दरम्यान पुन्हा एकदा एक वाईट चेंडू,
गावात कोण काय बोलला का जमीन तिकडे तुझ्या गावची पूजा करा तर पण
पुढं तर बघायलाच नको, म्हणून करतच नाही.
सुरेख फटका, निश्चितच 4 धावा.
जमीन काढून घ्या आणि पूजा करा. कोण करणार आहे पूजा? आजारी निघून त्या बाबा पण जायचं होता निघून गावाला थांबायला का दुसरा कोण भेटत नाही म्हणून.
धावसंख्या 31.
11 पाहिजे.
गावाला आम्ही चाललो उद्या गावाचं काय असेल ते आम्ही जा करून ना.
हे बघ
ठीक आहे म्हणतो, काय असेल ते हा म्हणतो आणि म्हटलं जावा
धर बघ,
कुठलं गाव
धर माझा
कुठं?
तोंडात ना बघ,
म्हणजे लॉजिक बघ.
हो.
तोंडातल्या वाफा.
तुझे किती लागतं तुला 50 रुपये किलो
हा अरे चष्म्यातून दिसत नव्हतं.
हा
50 रुपये आपले सांगतो, हे नाही 50 रुपये कसं घरात एवढे तिघच आहेत, 50 रुपये 5 कर किती झाले 50 कर त्यावेळी 15,000 15,000 रुपये कसं वर्षभराचा भागल काय रे.
मग काढून बघितलं.
म्हणजे हे आपल्याला समजलं पाहिजे. नारळ बिरळ विकतात ठीक आहे, नारळ विकून काय लाखभर रुपये येत नाही, 10-15 हजार रुपये असतील ना, 30,000 वर्षभराचा भागल.
दरम्यान फलंदाज बाद होतोय, त्याची जागा घेण्यासाठी आलेला नवीन फलंदाज बंधुराज गणेश मावणकर.
हे असं पण बघ
अरे
वाईट चेंडू, अवांतर एक, एकूण 2 धावा.
समज रेग्युलर करायचे हा का
धावसंख्या 33.
निल्या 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 बोलला की निल्या
एक गडी बाद 33.
लगेच
दुसरा षटकाचा खेळ चालू आहे.
हा
लगेच होत नाही ना रे.
फक्त वायरिंग
फिरत नाही.
महेश आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा प्रणेश आला.
चांगलं करून घ्या, मध्ये पण त्याला काय
प्रणेश तयार, सुरेख टाकला चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण, चेंडू निर्धाव.
असं पाहिजे ना.
झाला.
म्हणून कसं त्याच्या बदल्यात जमीन तयार केली होती हा का, तू त्याची काय करून
दरम्यान षटक संपतोय.
किती हवे आहेत?
10 8 9
6 चेंडू आणि 9 धावा.
9.
तसं मगार कसं नाही, मग 6 हव्या होत्या, तर 9 हव्या आहेत.
हे ते तू बोललं खरं काय करत नाहीस ना शेती तुझं जेवढं पिकते ना तेवढं आम्ही आता कामाला खेळायला हे बोललो होतं परफेक्ट, परंतु पटण्यासारखं होतं.
6 चेंडू 9 धावा.
तो तयार होता, तो तयार होता. असं झालं का? तर परवा एकटा म्हणजे
सामन्याला सुरुवात करायची आहे. स्ट्राईकला तो विपुल, गोलंदाजी करतोय तो
देणार नाही पूजा कर म्हणजे 35 टक्के म्हणजे तुम्हाला माझं एक वर्ष आहे मी करणार, एक वर्ष कोण त्याची करणार, एक वर्ष एक वर्ष माझं एक वर्ष
सिद्धेश. वैयक्तिक वाट्यातील पहिला संघाकडून तिसरं षटक आणि हाणामारीचं षटक.
बघा
दरम्यान वाईट चेंडू, एका धावेने संघाच्या खात्यात भर. चेंडू निर्धाव, एक चेंडू निर्धाव काढण्यात यश आलंय ते गोलंदाजाला. षटकातील पुढील चेंडू आणि हा फुलटा चेंडू, त्याचा योग्य तो समाचार. 4 धावांसाठी संघाला जिंकण्यासाठी 4 धावांची गरज आहे. वाईट चेंडू, अवांतर एक धाव, एकूण 2 धावा.
थांब ना.
षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय.
चार पाहिजे, दोन पाहिजे.
षटकाचा मध्यंतर होतोय.
हा हा.
पुन्हा एकदा वाईट चेंडू आणि
झालं झालं.
संघ विजयी होतोय. विजय संघाच्या कमिटीतर्फे स्वागत आहे. त्याचप्रमाणे लावणवाडी संघ उपस्थित झाला, उपस्थित संघाचे देखील मी कमिटीतर्फे स्वागत करतो.